नमस्कार सर, सर्वात प्रथम तर अभिनंदन तुमचं, तुम्हाला पक्षाने उमेदवार घोषित केलंय त्याबद्दल.
अ, प्रथम धन्यवाद.
तर प्रश्न असा माझा की इच्छुकांची संख्या जास्त असताना तुम्हाला उमेदवारी घोषित केलं त्याबद्दल तुमचं पहिलं काय प्रतिक्रिया होती?
तर मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाचे मी आभार मानतो की त्यांनी माझ्यासारख्या एक अ, लहान कार्यकर्त्यावर एवढा विश्वास दाखवून जी मला उमेदवारी दिली त्याबद्दल मी दोन्ही पक्षांचे खूप खूप आभारी आहे.
तुम्ही या क्षेत्रात कसे काय आलात, तुम्हाला प्रेरणा कोणी दिली असेल?
या क्षेत्रात अ, खरं तर माझं कुटुंब राजकीयच आहे. माझे वडील अ, आधी नगरसेवक होते, त्यानंतर माझी आई आता नगरसेवक होती दोन हजार पंधरापासून. त्यांच्या बालकडूतच मी मोठा झालेलो आणि राजकारणाचा अ, खूप अ, घरात वातावरण असताना त्या क्षेत्रातच मी वाढीव वाढत गेलो.
तुमच्या एरियात तुम्हाला काय एक डेव्हलपमेंट पाहिजे मेजर अशी तुम्हाला वाटतं?
अ, माझ्या एरियात आता सध्या जसा जो प्रभाग पडलेला आहे, पूर्वी तर आम्ही अ, माझ्या आईच्या माध्यमातून, आई माझी नगरसेवक होती, त्या माध्यमातून आम्ही प्रभागात खूप खूप काही कामे केलेली आहेत. प्रथमतः आम्ही अ, रस्त्यांची कामं सर्व अ, प्रभागात पूर्ण प्रभागात रस्ते कॉन्क्रिटीकरण केलेले आहेत, गटारे वगैरे नाले ते केलेले आहेत. आणि सर्वात अ, मोठं काम आम्ही हे केलेलं आहे की अ, मोन्यामध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भव्य असे स्मारक ते आम्ही उभारतोय, त्याचंही काम सध्या चालू आहे. आणि अ, त्या पाठोपाठ अ, छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्मारक देखील उभारण्याचं प्रस्तावित काम अ, आम्ही अ, प्रस्तावित केलेलं आहे.
तुम्ही तुमच्या तर तर निवडून आल्यावर तुमची जनतेसाठी प्राथमिकता काय असेल तुम्हाला असं वाटतं?
सर्वात प्राथमिकता माझी हेच असेल की आमच्या जो परिसर आहे त्या परिसरामध्ये एक अ, शासकीय हॉस्पिटल आम्हाला बनवायचं, कारण की हॉस्पिटल आमच्या प- परिसरामध्ये हॉस्पिटल नाही. सर्वात आधी बनवणार तर आम्ही हॉस्पिटलसाठी प्रयत्न करणार आहोत. त्यानंतर पुढे जाऊन अ, मोहिली ते बल्याणी, मोहिली ते बल्याणी हा रस्ता खूप, मी तर बघतो, मी लहानपणापासून बघतो की तो रस्ता आहे त्याच कंडिशन्समध्ये. पंधरा पंधरा वर्ष नगरसेवक राहिलेले आहेत, त्यांना काम करायला जमलं नाही. खरं तर त्यांच्या गाड्या करोडोच्या आहेत, त्यांना खड्डे जाणवत नाही. सामान्य नागरिक रिक्षाने चालतात, खड्डे जाणवतात. अक्षरशः लोक त्यांच्या कार्याला वैतागलेले आहेत. तुम्ही आज बल्ल्याणीमध्ये गेलात तर बल्ल्याणीमध्ये जाऊन तुम्हाला जी परिस्थिती दिसेल, अक्षरशः चालणाऱ्या रस्त्यावरती अ, सांडपाण्याचा निचरा होतो. तिथे ना ड्रेनेज सिस्टीम आहे ना नाल्या आहेत. अ, विद्युत पुरवठ्याचे देखील भरपूर काही अडचणी आहेत तिथे. त्या देखील मी माझ्या माध्यमातून तुम्ही जर अ, नागरिकांना मी आवाहन करेल की एक संधी आम्हाला देऊन बघा. तुम्ही ज्या नगरसेवकांना संधी दिलीत, पंधरा वर्षाचे नगरसेवक पद भूषवलं, त्यांना जे काम जमलं नाही ते आम्ही येत्या या पाच वर्षात आम्ही करण्याचा खूप प्र-, पुरेपूर प्रयत्न करू आणि तुम्ही, आम्ही तुम्हाला निराश नाही करणार, हे आमची, आमचा तुम्हाला शब्द असेल. तसेच, अ, मोहिली, मोहिली या भाग, अ, तसं ग्रामीण गावखेडा पण नाही म्हणता येणार, पण तिथले लोकांच्या काहीतरी, अ, काय
शेवटचा प्रश्न असा आहे की तुम्ही तुमच्या नागरिकांना काय आवाहन करू इच्छिता?
मी माझ्या प्रभागातील नागरिकांना आवाहन करू इच्छितो की मागच्या कालावधीत जी आम्ही आमच्या प्रभागात जी प्र ज्या प्रकारे जी डेव्हलपमेंट केलेली आहे त्याच आधारावर आम्हाला यापुढेही नागरिकांना विनंती करतो की आम्हाला पुन्हा एकदा संधी द्यावी. अजूनच अजून चांगल्यात चांगली डेव्हलपमेंट आम्हाला करायची आहे. ही लढाई फक्त विरुद्ध धनशक्ती आहे. आता तुमच्या मनात प्रश्न पडला असेल, तुम्ही असं का म्हणताय? तर याचं मागचं कारण काय आहे की समोरचे जे एक प्रतिस्पर्धी आहेत ते फक्त पैसा चालवतात आणि त्यांनी आता पैसे वाटायलाही चालू केले, कारण त्यांच्याकडे दाखवायला कामं काहीच नाही आहेत. कामं नसल्यामुळे त्यांना पैशाचा वापर पुरेपूर त्यांचा चालू आहे. आम्ही आमच्या कामाच्या जोरावरती लोकांना आव्हान करतो की यावेळेस पंधरा तारखेला मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून आमचे सर्वच्या सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्या. तसेच आमचा प्रभाग तसं आम्ही ग्रामीण पट्टा बोलतात, पण ग्रामीण आम्ही आता खूप काही शहरी डेव्हलपमेंट आमच्या प्रभागात खूप काही झालेली आहे. माझ्या डोळ्या देखत भरपूर काही कंडिशन्स असं अशा होत्या की प्रभागात रुग्णवाहिका नव्हती. मी माझ्या स्वखर्चाने प्रभागातील नागरिकांच्या